नमस्कार मंडळी, मी Akshay Dhanawade, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजलेत पाच. आज पण खूप लेट झालाय. आता उबेर लॉग इन करतोय, बघूयात आज कुठे कुठे जायला लागतंय. आज बारा वाजेपर्यंत करायचंय, सात आठ तास करणार आहे आज. पण बघू आज किती अर्निंग होतंय, सांगेन तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्ट एंडिंगला टोटल अर्निंग किती झालं. उबेर लॉग इन केलंय. परेलचं बुकिंग आलं फाय फाय नाईन, एक तास दाखवत होता ड्रॉपला. उबेर लॉग इन करून वीस मिनिटं झालेत, पाच वीस झालेत, अजून पण काही ट्रिप पडली नाही. पडली होती एक परेलची, पाचशे एकोणसाठ रुपये फेअर दाखवत होता, पण ती काही मला ट्रिप भेटली नाही, मॅच नाही झाली. आता बघूयात आपल्याला उबेरला कोणती ट्रिप पडते. लॉग इन तर आहेच मी अजून, तुम्हाला सांगतो मग कोणती ट्रिप पडली, किती फेअर दिला काय. कल्याणची ट्रिप पडते खडकपाडा, चारशे शहाण्णव रुपये, एक तास तेवीस मिनटं, ट्वेंटी सिक्स किलोमीटर आहे टोटल. पाच वाजून सेहेचाळीस मिनटं झालेत. आत्ता एक फायनली बुकिंग पडलंय तीन किलोमीटरचा. सेक्टर नऊ मधून पिकअप करायचं आहे Santosh enterprises, shop number one, आणि ड्रॉप करायचं आहे Reliance R C B. Total fare दाखवलाय एकशे त्रेपन्न रुपये. पिकअप करायला निघालोय, चारशे पन्नास मीटर आहे, एक मिनिट दाखवतोय. इथेच आहे घनसोली सनबेरी सर्कल जवळ. आता ऑन the way निघालोयच मी, बघू शकता तुम्ही. सरांना कॉल केला होता, सर बोलले सर्कलच्या पुढे लेफ्ट साईडला थांबा. मी बोललो ठीक आहे सर, चालेल. हा समोर आहे तो घनसोलीचा सनबेरीचा सर्कल आहे, टेम टेम्पटेशन हॉटेलच्या लेफ्ट साईडला. आता मी पुढे, सर बोलले सर्कल क्रॉस करून लेफ्ट साईडला थांबा. इथे नवरात्री उत्सव चाललाय, सौरभ शिंदे युवा फाउंडेशन. समोरच आहेत सर उभे, सरांनी केलाय हात. पहिलं बुकिंग पडलं होतं कोपरखैरणेमधून महापे, महाप्यामधून दुसरं बुकिंग पडलं सानपाडा. आता मी सानपाड्यामध्ये आहे. आता मला एक खारघरचं बुकिंग आलं होतं उबेरला, पण ते राईड त्या सरांनी कॅन्सल केली. आता परत जस्ट दुसरं बुकिंग आलं आहे, पाम बीच सर्व्हिस रोडमधून पिकअप करायचं आहे आणि तुर्भे एम I D सीमध्ये जायचं आहे. पाच मिनटं दाखवत आहेत पिकअप करायला. सरांना कॉल केला होता, सर बोलले ठीक आहे मी वेट करतो. मी बोललो ठीक आहे सर, मी पाच मिनटामध्ये पोहोचतोय. आता मी ऑन the way आहे सरांना पिकअप करायला, तुम्ही बघू शकता. आता मी मोराज circle palm palm beach road Sanpada इथे आहे.
बघू शकता तुम्ही, पहिलं बुकिंग वन फोर्टी सिक्स घनसोलीतून पिकअप करून महापेला ड्रॉप केला. त्याच्यानंतर एक रॅपिडोचं घेऊन आलो. त्याच्यानंतर एक परत सानपाड्यामधून बुकिंग पडलेलं, पनवेलला ड्रॉप करायचं होतं, ते कॅन्सल झालं. त्याच्यानंतर मला लगेच एक बुकिंग आलं, पामबीच रोडमधूनच पिकअप करायचं होता, तुर्भ्याला जायचं होतं, hotel Marriott. One fifty six दिला आहे, पाच किलोमीटर, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मला मॅरियट हॉटेलच्या तिथून एक बुकिंग आलं गो प्रायोरिटीमध्ये, ते ड्रॉप करायचं होतं नेरूळ सेक्टर तीन. त्याचा फेअर दिला आहे one ninety six, total kilometre होतं चार, चांगला फेअर दिला आहे. उबेरचं अर्निंग झालं आहे फोर डबल नाईन आणि रॅपिडोचं अर्निंग झालं आहे one forty five. Total earning झालं आहे सिक्स फोर्टी फोर पावणे चार तासामध्ये, बघू शकता. सानपाडा पाम बीचमधून एक बुकिंग आलं होतं, तुर्भे हॉटेल मॅरिओट, ड्रॉप केलं आहे सरांना. आता एक दुसरं बुकिंग आलं आहे पुनीत इंडस्ट्रियल एरिया, तीन मिनिटामध्ये पोहोचतोय लोकेशनवरती. सरांना कॉल केला होता, नावेद सरांना. सर बोललेत की ठीक आहे, मी वेट करतोय, या. आता हे बुकिंग आहे नेरूळ, काहीतरी चार पाच किलोमीटरचा दोनशे सहा रुपये फेअर दाखवला. आता आपल्याला बघू उबेर किती देत आहे. नमस्कार मंडळी, आज टोटल चार ट्रिप झालेत. उबेरच्या तीन ट्रिप झालेत कंप्लीट आणि रॅपिडोची एक मारले वन फोर्टी फायची. पहिलं बुकिंग घेऊन आलो तो सेक्टर नऊ घनसोलीमधून एम I D C Mahape, त्याचा फेअर दिलाय one forty six, total kilometre आहे तीन, चांगला फेअर भेटलाय. त्याच्यानंतर रॅपिडोचं बुकिंग पडलेलं कोपरखैरणे स्टेशनच्या इथून सानपाडा पामबीच रोडला ड्रॉप करायचं होतं, त्याचा फेअर मिळाला आहे वन फोर्टी फाय. त्याच्यानंतर एक बुकिंग आलं होतं पामबीच रोडमधून जायचं होतं मला पनवेलला, ते कॅन्सल झालं. त्याच्यानंतर परत एक बुकिंग आलं, सानपाड्यामधून पिकअप करायचं होता, तुर्भ्याला जायचं मॅरिओट हॉटेल, त्याचा फेअर दिलाय one fifty six, total kilometre होतं पाच, चांगला फेअर येतो पण. आणि त्याच्यानंतर गो प्रायोरिटीमध्ये मला बुकिंग आलं, तुर्भ्यामधून पिकअप करायचं होतं पुनीत इंडस्ट्रियल एरिया, तिथून ड्रॉप करायचं होतं सेक्टर तीन नेरूळ, टोटल किलोमीटर होतं चार, मला फेअर भेटलाय वन नाईन्टी सिक्स, बघू शकता तुम्ही. उबेरचे तीन ट्रिप कंप्लीट झालेत, अर्निंग झालंय फोर डबल नाईन आणि रॅपिडोचे एक कंप्लीट झाले, त्याचं अर्निंग झालंय वन फोर्टी फाय. पाच वाजता लॉग इन केलं होतं, आता वाजले पावणे नऊ, टोटल अर्निंग झाले साडेपाचशे रुपये. आज चारच ट्रिप कंप्लीट झालेत, उबेरच्या तीन आणि रॅपिडोचे एक, टोटल अर्निंग झालंय सहाशे पंचेचाळीस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या चॅनलला. शुभरात्री, गुड नाईट, धन्यवाद.